तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा मधल्या टप्प्यामध्ये ट्वेंटी ट्वेंटी मध्ये दहा ओव्हर झालेले आता राहिलेल्या ओव्हरची बॅटिंग तुम्हाला सगळ्यांना करायची आहे आणि ती बॅटिंग करत असताना ताकदीने बॅटिंग करा भगीरथ सारखा विराट कोहली इथं असल्यावर आम्हाला काळजी करायचं कारण मॅच आपण निश्चितपणे जिंकणार आहोत या मॅच मध्ये विजय आपला निश्चितपणे असणार आहे परंतु महाराष्ट्र आणि देश संपूर्ण बघतोय की या मतदारसंघातून गेले दहा वर्ष एक निष्क्रियता होती आता होणाऱ्या भविष्यकात एक सक्रिय उमेदवार प्रणित त्यांच्या माध्यमातून आपल्याला दिल्लीला पाठवायचं काम आपल्याला करायचं आहे सोलापूरला एक ऐतिहासिक वारसा आहे या सोलापूरच भलं करण्याचं काम अनेकांनी गेल्या अनेक वर्षामध्ये केलेलं आहे मालके नादा आमच्या बरोबर आमदार म्हणून काम केलं मी मंत्री होतो त्यावेळी आणि मला आठवत या जलसिंचन प्रकल्पासाठी मला वाटते जेवढा आखंडांडा भालके नाण्याने केला असेल तेवढा कुणीही केला नव्हता हे जाहीर पडले आपल्याला या योजनेचं श्रेय द्यायचं असेल ते नाण्यांनाच ना त्यावेळी द्यावं लागेल आज दुसरं कोण त्याचा श्रेय घेतो म्हणलं तर त्याला घेण्याचा अधिकार त्या ठिकाणी असणार नाही खऱ्या अर्थाने दोन हजार चौदा साली त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना जी आर काढणं पस्तीस गावच्या पाण्याचा विषय मार्गी लावणं हे एक स्वप्न घेऊन आमदारांनी निवडणूक लढवली होती आणि अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये भालके साहेबांनी ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी निश्चितपणे केली होती पुढच्या काळामध्ये आपल्याला माहित आहे त्या प्रकल्पातल्या गावा वगळण्यापासून आरकरण्यापर्यंत अनेक राजकारण हे भाजपचं सरकार आल्यावर त्या ठिकाणी झालं पाच वर्ष दोन हजार चौदा ते एकोणीस कुणाचं सरकार होत भाजपचं सरकार होत त्यावेळी तुमचे डोळे उघडले नाहीत या सगळ्या गोष्टीसाठी हा प्रश्न आता भाजपच्या मंडळींना त्या ठिकाणी विचारावा लागेल आज ही मंडळी मागच्या आमच्या पुण्याईच्या जोरावर तुमच्याकडे मतं मागण्याचा प्रयत्न करतायत परंतु तुम्ही काय केलं हे सांगण्याचं काम ते त्या ठिकाणी करत नाही म्हणून आज आपली सगळ्यांची जबाबदारी आज प्रणितिताई सारख्या एक सक्षम भगिनी आमच्या लहान भगिनी म्हणून मी असेल अमित देशमुख असेल आज आम्ही सगळे प्रचाराला आलेलो कारण की आम्हाला विश्वास आहे की जर लहान बहीण दिल्लीला खासदार गेली तर तुमचे प्रश्न सोडवण्याशिवाय गप्प असणार नाही हा विश्वास देण्यासाठी आम्ही आलेलो आम्हाला खात्री आहे की हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचं काम निश्चितपणे प्रणितीतही येणारे भविष्य काळ या ठिकाणी करणार आहे आज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या उभ्या आमचे नेते राहुल गांधींनी हे जाहीरनामा या भारतासाठी काढला काँग्रेसचा काढला इंडिया आघाडीसाठी काढला महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी आम्ही तो जाहीरनामा लोकांच्या पर्यंत पोचवायचं काम करतोय काय जाहीरनामा या देशातल्या तरुणांना पहिल्या वर्षी तीस लाख नोकऱ्या देण्याचं आश्वासन काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी दिलेलं आहे पहिल्या वर्षी सरकारी तीस लाख नोकऱ्या देण्याचं अभिवचन त्या ठिकाणी दिलेलं आहे त्यातल्या पंधरा लाख नोकऱ्या या महिलांसाठी राखीव असतील या पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे दुसऱ्या बाजूला गरीब महिलांना वर्षाला एक लाख रुपये देणार साडेआठ हजार रुपये महिना देणार ही भूमिका काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे मुलगा मुलगी ग्रॅज्युएट झाली डिग्री घेतली डिप्लोमा घेतला की ताबडतोब त्याला एक लाख स्टायफन म्हणून त्या ठिकाणी दिला जाईल ही भूमिका काँग्रेस पक्षानं या ठिकाणी घेतलेली आहे या देशातला बासष्ट टक्के वर्ग हा शेतीवर अवलंबून आहे शेत आणि शेती आणि शेतकऱ्याची परिस्थिती काय असते याची जाणीव आपल्याला या ठिकाणी आहे आज एका खताच टिक्का घेतलं तरी आम्हाला जीएसटी त्या ठिकाणी आहे ट्रॅक्टर घेतला तरी जीएसटी आम्हाला जावं लागतो काँग्रेस पक्षाला जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे काँग्रेस आणि इंडियाची सत्ता आली तर सगळ्या शेती आजाराचा जीएसटी रद्द केला जाईल ही भूमिका काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी घेतली बारा टक्के अठरा टक्के जीएसटी आज आम्ही शेतकरी अवजारावर शेती अवजारावर या ठिकाणी नेतो हा जीएसटी रद्द करण्याची भूमिका काँग्रेस पक्ष म्हणून आपण घेण्याचं काम या सत्ता आल्यानंतर आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने घेणार आहोत ह्या सगळ्या गोष्टी काँग्रेस पक्ष जे करतोय ते गरिबांसाठी हा जाहीरनामा आहे सामान्य माणसाला आधार देणारा हा जाहीरनामा आहे माझी भगीरत्न विनंती आहे हा जाहीरनामा लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम करा प्रकाश सगळ्यांनी हा जाहीरनामा लोकांच्या पर्यंत पोहोचवला पाहिजे प्रत्येक मुद्दा या लोकांना सांगणं गरजेचं आहे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना मराठा आरक्षणाचा कायदा पहिला आपण त्या ठिकाणी केला या कायद्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात कोण गेलं हायकोर्टात कोण गेलं हा कायदा रद्द करण्यासाठी भूमिका कुणी घेतली हा इतिहास तुमच्या समोर या ठिकाणी सातत्याने या कायद्यामध्ये अर्थ येतात ते पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा राहिल्या येतात काँग्रेस पक्षाने यावेळी जाहीरनाम्यामध्ये सांगितलेला आहे ही आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ही काढली जाईल ती वाढवली जाईल ही भूमिका काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी घेतली याचा अर्थ येणाऱ्या भविष्य काळ कायदेशीर आधार या मराठा आरक्षण असेल इतर आरक्षणाला हो कायदेशीर आधार देण्याची भूमिका कायद्याच्या माध्यमातून केली जाईल ही भूमिका काँग्रेस पक्षाने आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी घेतलेली आपण जाहीरनामा वाचला तर आपल्याला लक्षात येईल की हा लोकांचा जाहीरनामा आहे लोकांचा दस्तावेज आहे लोकांसाठी केलेला जाहीरनामा आहे आणि मग हा जाहीरनाम्याची अंमलबजावणी जर करायची असेल लोकांपर्यंत या योजना पोचवायच्या असतील तर आपल्या विचाराचं सरकार या दिल्लीमध्ये असणं गरजेचं आहे आपल्या विचाराचा खासदार या सोलापूर मधन जाणं गरजेचं आहे आणि आपल्या विचाराच्या परिणितीत आहे या शंभर टक्के खासदार झाले पाहिजेत ही भूमिका आपल्याला सगळ्यांना घ्यावी लागेल रात्र वहिरायची आहे दुसऱ्या बाजूला आलेले उमेदवार जबरदस्ती उभा केलेले उमेदवार त्या ठिकाणी आहेत उमेदवारांना घरा माहित उमेदवारी करताना जो उमेदवार सपाच्या उमेदवारीचा फायम सही करायला विसरतो तो उद्या तुमचं मला काय करणार तो तुमचं मला काय करणार उमेदवारी अर्ज ज्या भरता येत नाही उमेदवारी अर्जावरची सही जो माणूस विसरतो तो तुमच्या भविष्यकाळातल्या विकासावर काय सही करणार हे जनतेनं या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे ज्याला उमेदवारी अर्ज भरता येत नाही आता लाखाच्या मताची बाता करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत आणि म्हणून आपली जबाबदारी भविष्य काय प्रमिती सारखी एक सक्षम भगिनी जी लोकांच्या मध्ये जाऊन ज्याचा उल्लेख अमित देशमुखांनी केला साडे चारशे गाव हे मला वाटते गाव टू गाव गेलेत उलट्या बाजूचे उमेदवार किती गावात गेलेत मला या ठिकाणी माहित नाही मागच्या दहा वर्षातले खासदार का इकडे कधी म्हणजे असे चुकून आले तर ओळखायचं बी नाही कोणते चुकून आले ते म्हणजे आमची लढाई चालू आहे ते मागच्या दहा वर्षातली निष्क्रियता आणि पुढच्या दहा वर्षातला विकासाचा एजेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत भाजपच्या काळामध्ये काय चाललंय एका सोलापूर जिल्ह्यामधल्या चार लाख शेतकऱ्यांना विम्याचे पैसे मिळाले शी विमा कंपनीने किती पैसे मिळाले तीनशे वीस कोटी रुपये फक्त सोलापूर जिल्ह्यातले पैसे हे विमा कंपनीने मिळवायचं काम या सोलापूर जिल्ह्यामधून त्या ठिकाणी केलं जल जीवन मधल्या एकशे दोन योजना माणसाला वनवन या ठिकाणी फिरावे लागतं हे सांगायचं काम या मंडळीने त्या ठिकाणी केलं पाहिजे आज आम्ही आजपर्यंत सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही सातत्याने या ठिकाणी केलं आम्ही शिव उत्साहात केली शाव जयंती उत्साहात केली आम्ही आंबेडकर जयंती उत्साहात केली महावीर जयंती उत्साहात केली बसवेश्वर केली पंढरपूरची वारी आम्ही उत्साहात या ठिकाणी केली आम्ही जाती आणि धर्माचा विचार आम्ही या ठिकाणी केला नाही आम्ही मदतीला ज्यावेळी मदत करतो त्यावेळी कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे याचा विचार आम्ही केला नाही आम्ही ज्यावेळी रक्तदान केलं त्या ते रक्त कुठल्या जातीला जाणार याचा विचार आम्ही कधी पन्नास साठ वर्षामध्ये केला नाही परंतु गेल्या दहा वर्षामध्ये मात्र जाती आणि धर्मामध्ये ते आणण्याचं काम भाजप सरकार करताना आपल्याला या ठिकाणी दिसते समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करताना दिसतंय ज्या महात्मा गांधींनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या महात्मा गांधींची जयंती पुण्यतिथी आम्ही या ठिकाणी केली परंतु दुर्दैवानं आज महात्मा गांधींच्या मारेकरांची नोडची पुण्यतींती जयंती या देशामध्ये होते याच्यासारखं दुर्दैव या ठिकाणी कुठला नाही याच्यासारखं दुर्दैव कुठला नाही आणि एक चित्र जर बदलायचं असेल हे चित्र जर बदलायचं असेल तर येणाऱ्या भविष्यात तुम्हाला आम्हाला भूमिका या ठिकाणी घ्यावी लागणार भाजपचे मंडळी शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाबद्दल वक्तव्य या ठिकाणी करतात सावित्रीबाई फुलेंच्या बद्दल वक्तव्य करतात ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली ती घटना बदलण्याचं काम करणाऱ्याच्या पद्धतीची भूमिका या ठिकाणी करतात ही महाराष्ट्र ही संतांची भूमिका संतांचा इतिहास आपल्याला या ठिकाणी राहिलेला आहे हा इतिहास पुसायचा आणि नवा इतिहास ठेवण्याचं काम ही भाजपची मंडळी या ठिकाणी करतात हे आपल्याला मान्य करायचं नसेल तर या सगळ्या गोष्टीला लगाम घालायची भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी येणार आहे ही जबाबदारी आपली असणार आहे की या निवडणुकीमध्ये मतदानाद्वारे या सगळ्या गोष्टीला बाजूला सरण्याचं काम जी मंडळी करताय त्यांना लगाम घालण्याची भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी करावं लागेल ज्या ज्या मंडळीने आरक्षणाला विरोध केला ज्या ज्या मंडळींनी या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय केला बेरोजगार करण्याचं काम या ठिकाणी केलं रोजगार कुठलाही वाढवलेला नाही त्या सगळ्या मंडळींना घरात बसण्याचं काम या ठिकाणी करणं गरजेचं आहे आज आपण देशाचे पंतप्रधान मोदी साहेब या ठिकाणी भाषण करतात आपण भाषण ऐकल्यानंतर विचार करतो त्यातले बारा मिनिट काँग्रेसवर ते बोलतात दहा वर्ष काय काम केलं हे सांगत नाही ज्यावेळी निवडणुकीला माणूस जातो त्यावेळी मी दहा वर्षात काय केलं हे सांगणं अभिप्रेत असत परंतु साठ वर्षात काँग्रेसनं काय केलं आणि काय नाही केलं हे अजून त्यांना सांगावं लागतं दहा वर्षाचं कर्तृत्व ते काय सांगू शकत नाही काय सांगणार खताच्या टिक्क्यावर फोटो त्यांचा आहे खताच्यावर फोटो त्यांचा कस साठी माहित आहे का तुम्हाला आठवण करून द्याला डीएपीचा दर चारशे वर बाराशे वर गेलाय तो त्या फोटो मुळे गेलाय कुणामुळे गेला? गेलाय त्या फोटो मुळे गेलाय अधिकारी सुद्धा हुशार आहेत फोटो टाकलाय तिथं आम्ही काय केलेलं नाही दर वड करणाऱ्याचा फोटो आम्ही तिथं दिलेला तिथं तुम्हीच बघा आणि निर्णय घ्या आता युरियाचा टिक्का पंचेचाळीस किलोचा चाळीस किलो झालं दर हाय तोच आहे हे आपण लक्षात या ठिकाणी ठेवलं पाहिजे दुधाचं अनुदान पाच रुपये त्या ठिकाणी दिलं पोचलं का कोणाला हा प्रश्न या ठिकाणी महत्वाचा आहे मस घेतली मज या आमची तर ती अनुदान का आमचं अजून पदरात पडलं नाही पाच रुपये देतो म्हणून सांगितलं शंभर आठी गाठल्या शंभर गोष्टी करायला सांगितल्या आता ते पैसे काय मिळतील असं मला वाटत नाही आम्ही गोकुळच्या माध्यमातून लोकांना जास्तीचा दर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सातत्यानं करतो सरकार सरकारपेक्षा चार पैसे जास्त भूमिका आम्ही या ठिकाणी स्वीकारत असतो परंतु आज सरकारनं पाच रुपयेच अनुदान हे लोकांच्या पोचलं का तर ते पोचलं नाही हे वस्तुस्थिती आज सामान्य माणसांमध्ये या ठिकाणी आम्ही म्हणून फसवणार सरकार आहे घोषणाबाज सरकार आहे सामान्य माणसाला न्याय न देणार सरकार आहे गरिबाचे अश्रू न पुसणार सरकार आहे शेतकऱ्याला वारंवार शोधणार हे सरकार या ठिकाणी आहे आणि म्हणून या सरकारला जर योग्य उत्तर द्यायचं असेल तर हे निवडणूक महत्वाचे आहे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला तो अधिकार वापरण्याची गरज येणाऱ्या सात तारखेला आपल्याला या ठिकाणी असणार आहे महाराष्ट्रामध्ये दे आणि देशामध्ये दे। आज सर्वे आलेले आहेत सर्वे मध्ये महाविकास आघाडी सरकारला जवळजवळ जो जो एकोणचाळीस जागा दाखवायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे एकोणचाळीस जागा येत आहेत चारशे काही नाही तुम्ही लिहून घ्या मी, मी शाहीरपणे सांगतो दोनशेच्या पुढे भाजप या ठिकाणी जात नाही दोनशेच्या पुढे भाजप हे देशामध्ये जाणार नाही आणि म्हणून ते चारशे तारच्या घोषणा या ठिकाणी करतायत लोकांना भूलभूला करण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे आपण फसून चालणार नाही दहा वर्ष फसलेलो दहा वर्ष महागाई किती वाढली शेतीला भाव किती मिळाला हे आपल्या समोर वस्तुस्थिती असेल तर आता निर्णय बदलण्याची जबाबदारी येणाऱ्या सात तारखेला आपली असणार आहे आणि माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे सोलापूरकरांना आता ठरवलं पाहिजे आम्ही कोल्हापुरात जसं आमचं ठरलं म्हणतोय आणि निर्णय घेतोय तसं आता सोलापूरकरांनी ठरवा सोलापूर ठरवा